महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, खानदेश सेनेचे आराध्य दैवत राणी लक्ष्मीबाई, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. वंचित बहुजन आघाडीचे शिल्पकार माननीय प्रकाशजी आंबेडकर यांना सप्रेम जय भीम करतो. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राची बुलंद तोफ, आज प्रथमच त्यांना भेटण्याचा योग आलेला आहे, माननीय बच्चूभाऊ कडू, तसेच आपल्या भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेशजी सांबरे, मान्यवर व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनींनो, आज ठाणा मुंबई परिसरामध्ये तीन सभा सुरू आहेत. एक सभा शिवाजी पार्कवर, त्याचा प्रचार असा केलेला आहे, दो हिंदू शेर एका व्यासपीठावर. एक हिंदू शेर कोणता? तो जो दिल्लीहून आला, त्यांनी दहा वर्ष आपली फसवणूक केली आणि ज्यांनी ज्याचा मनसुबा हे संविधान बदली करण्याचा आहे असा एक शेर, आणि दुसरा शेर असा तर त्यांनी आपल्या झेंड्यावरनं प्रथम निळा रंग पुसला, त्याच्यानंतर हिरवा रंग पुसला आणि जो फेकू शेर होता त्या फेकू शेराच्या सरळ कडेवर जाऊन बसला. दुसरी सभा सुरू आहे ती भिवंडीमध्ये माननीय शरद पवार साहेबांची. पवार साहेब पंजाच्या हातात पंजामध्ये मशाल घेऊन भिवंडीमध्ये जो अंधकार दहा वर्षात पसरला, गेल्या स्वातंत्र्यापासून खासदार चांगला खासदार या भिवंडी शहरा भिवंडी मतदारसंघाला लाभला नाही, त्या भिवंडी शहराच्या अंधारामध्ये पंजाबमध्ये मशाल घेऊन ते तुतारी वाजवायला निघाले आहेत. ज्या माणसाच्या हातात त्यांनी तुतारी दिली आहे त्या माणसाची गॅरंटी आहे का? सहा पक्ष बदलून आलेला माणूस त्यांच्या पवार साहेबांच्या पुतळ्यांनी हाक हाक होकार हाक मारल्यावर कशावरून भाजपमध्ये जाणार नाही, ही गॅरंटी स्वतः पवार साहेब पण घेऊ शकत नाही. पण इथे मात्र सांबरे की गॅरंटी, सांबरे की गॅरंटी इथे आहे. त्यांच्या प्रचारासाठी साक्षात बच्चूभाऊ इथे आलेत. मला आठवतं विधानसभेमध्ये जेव्हा आमदारांचा वेतनवाढीचा विषय असायचा तेव्हा सत्ताधारी आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार त्यांची चिडीचूप असायची.
मी नाही त्यातली कडी लावा आतली, अशी त्यांची परिस्थिती असायची. आणि तेव्हा फक्त आणि तेव्हा फक्त एकच बुलंद आवाज, एकच बुलंद तोफ होती आणि ती म्हणजे बच्चू भाऊ कडू. आज प्रथमच आपल्याला प्रत्यक्ष ऐकण्याचा मान इथे सन्मान मिळतोय. वेळेच्या अभावी मी जास्त बोलणार नाही, आपल्याला वक्त्यांची भाषणं ऐकायची आहेत. पण भिवंडी लोकसभा मतदारसंघ जो आहे, या मतदारसंघामध्ये समाजकारणात आलेला माणूस खासदार म्हणून आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे. दिल्लीमध्ये जे बसलेत, ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे अर्धवट सत्य त्यांनी पहिले सांगितलं होतं. पूर्ण सत्य असं आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा और जिन्होंने पेट भर के काला धन खाया है उनको भी खिलवाऊंगा. हे पूर्ण सत्य आहे. तर खरोखर आपल्याला समाजकारण आणि सामाजिक बांधिलकीतला माणूस हवा असेल, प्रामाणिक माणूस, काम करणारा प्रामाणिक माणूस हवा असेल तर निलेश सांबरेंना दिल्लीत पाठवलं पाहिजे. आपल्या भिवंडीचा आवाज जेव्हा दिल्लीत पोहोचेल तेव्हा ते आपले प्रश्न मार्गी लागतील. तरी खानदेश सेनेतर्फे मी जाहीर पूर्ण ताकदीने आपल्या मागे उभे आहेत. वीस तारखेला सतरा नंबरच्या शिलाई मशीन या निशाणीवर बटन दाबून आपल्याला निलेश सांबरेंना दिल्लीत पाठवायचं आहे. मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.